चला तर मी काय केलं आहे, कुंडीत बीटं लावली आहे ती, तर त्याला भाजी आलेली आहे. तर आता आपण ही भाजी कापून घ्यायची आणि ह्याचा आपल्या पुऱ्या बनवायच्या तिखटाच्या. आता कापून घेते मी. फक्त मी ह्याला शेणखत टाकलं आहे, असं औषध बिवषध काय टाकलं नाही, बिगर औषधाचं चांगलं मस्त आहे. आता ह्याच्या पुऱ्या बनवते तिखटाच्या मी. बीटाची भाजी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आता. चला आता मी भाजी बारीक कापून घेते. आता कापून झाली, थोडीशी मिक्सरला भांड्याला फिरवून घेते. थोडंसं तीळ घेतले तर लसूण घेतला, जिरं घेतलं आणि चवीपुरतं मीठ आणि दोन चार मिरच्या घेतल्या. आता ह्यात आपण मिरच्या, लसूण आणि जिरं बारीक करून घेऊया. आता मी फिरवून घेते मिक्सरला थोडं. हे असं बारीक करून घेतलं आबडधोबड. आता गव्हाच्या पिठात मळून घेऊया आपण पाणी थोडं टाकून. पीठ टाकूया, गव्हाचं पीठ टाकू आणि तीळ टाकू हे आणि मळून घेऊया आपण थोडंसं पाणी टाकून. असंच घट्ट पुऱ्यासारखं मळून घेऊया. छान कलर आला, मस्त पीठ मळून झालं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. तेल उकळाय ठेवलेलं आहे. मस्त अशा आपण मध्यम गोळ्या करून पुऱ्या लाटून घेऊया. आता मस्त अशा सगळ्या लाटून घेऊया आणि तळून घेऊया. चला आता तळून घेऊया आपण सगळ्या अशा. मस्त भाजलेले काढून घेऊया आपण. सगळ्या अशा तळून घेऊया आपण. बघा बीटच्या भाजीच्या पुऱ्या बनवल्या त्या मॅम, मस्त छान झाल्या त्या आणि पौष्टिक आहे त्या. सोबत खायच्या छान लागते त्या असं नाश्त्याला ह्याला, आणि पौष्टिक आहार असतात हे आपल्या सगळ्यांसाठीच.